मी सुरेखा आहे. मी रोज कॉलेजला जाण्यासाठी त्याच रिक्षातून जायची आणि हळूहळू राजेशशी माझी ओळख खूप छान झाली. तो स्वभावाने हसतमुख, बोलका आणि काळजी घेणारा होता. त्यामुळे रोजचा प्रवास खास वाटायचा. सुरुवातीला फक्त प्रवासी आणि चालक इतकंच नातं होतं, पण दिवसागणिक आमच्यात गप्पा वाढू लागल्या. तो माझ्या अभ्यासाबद्दल विचारायचा, मी त्याच्या कामाबद्दल विचारायचे. कधी तो माझ्यासाठी गाणं गुणगुणायचा, तर कधी एखादा विनोद सांगून मला हसायला लावायचा. मला जाणवू लागलं की त्याला माझी साथ आवडते आणि मलाही त्याच्याशी बोलताना वेगळीच ऊब वाटू लागली. एक दिवस पावसाळ्याची दुपार होती. रस्ता दुरुस्तीसाठी बंद होता म्हणून त्याने रिक्षा दुसऱ्या मार्गाने वळवली. मी विचारलं, आपण कुठे चाललोय? तर तो हसून म्हणाला, घाबरू नकोस, एक छोटा शॉर्टकट आहे, पण खूप सुंदर आहे. थोड्याच वेळात आपण गावाबाहेरच्या शांत जंगल रस्त्यावर पोहोचलो. दोन्ही बाजूंना उंच झाडं, थंड वारा आणि पावसाच्या सरींनी भिजलेली माती, सगळं वातावरण खूप मोहक होतं. त्याने रिक्षा एका मोकळ्या जागी थांबवली आणि म्हणाला, दोन मिनिटं खाली उतरशील का? इथली हवा खूप छान आहे. मी थोडी संकोचले, पण त्याच्या डोळ्यात प्रामाणिकपणा दिसत होता. आम्ही दोघं झाडांच्या सावलीत चालत गेलो. पायाखाली सुकलेल्या पानांचा आवाज येत होता. जवळच एक छोटासा ओढा वाहत होता. आम्ही तिथे बसलो आणि मन मोकळ्या गप्पा सुरू झाल्या. त्याने सांगितलं की मी त्याला खूप आवडते. माझ्या साधेपणामुळे आणि हसण्यामुळे त्याचा दिवस छान जातो. हे ऐकून माझं मन धडधडलं. मीही कबूल केलं की त्याची साथ मला सुरक्षित आणि आनंदी वाटायला लावते. त्या शांत जंगलात आम्ही बराच वेळ बोलत राहिलो, हसत राहिलो. त्याने माझा हात हलकासा हातात घेतला आणि म्हणाला, सुरेखा, तुझी काळजी घेणं मला आवडतं. त्या क्षणी वातावरणात एक गोड जिव्हाळा होता. कोणतीही घाई नव्हती, फक्त दोन मनांची जवळीक होती. आम्ही निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवला, फोटो काढले, पावसाच्या सरीत भिजलो आणि मनात एक सुंदर आठवण साठवली. परतताना माझ्या चेहऱ्यावर वेगळंच हास्य होतं. त्या दिवशी जंगलात आम्ही काही वेडेपणा केला नाही, पण एकमेकांच्या भावनांना ओळखलं आणि आमची मैत्री आणखी घट्ट झाली. आजही त्या दिवसाची आठवण आली की मनात हलकीशी धडधड आणि गोड स्मित उमटतं.